नमस्कार, मी vikrambhave उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, narabali घेतल्याशिवाय काम न करणारी व्यवस्था या विषयाच्या दुसऱ्या भागात आपण भेटतोय. पहिल्या भागात आपण महाडजवळच्या सावित्री नदीवरच्या पुलाची जी दुर्घटना झाली आणि त्यात चाळीस narabali घेतल्यानंतर व्यवस्थेने नवीन पूल एका वर्षाच्या आत कसा बांधला ते आपण पाहिलं. या दुसऱ्या भागात आपण सव्वीस अकराच्या हल्ल्याविषयी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मित्रांनो, सव्वीस अकराचा हल्ला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्वतंत्र भारतावरचा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला हा सव्वीस अकराचा हल्ला होता. काही आठ दहा दहशतवादी पाकिस्तानातून वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव करत पाकिस्तानपासून मुंबईपर्यंत आले, मुंबईत शिरले. तीनशेच्या वर निरपराध नागरिकांना त्यांनी गोळ्या घालून ठार मारलं, कित्येक पोलिसांना ठार मारलं आणि भारतीय स्वातंत्र्याच्या साठ वर्षानंतर आमच्या देशाच्या सागरी सीमा किती नागड्या उघड्या आहेत हे जगाला दाखवून दिलं. बरं, ही थट्टा इथपर्यंत थांबली नाही. तत्कालीन गृहमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आराराबा हे या हल्ल्याबद्दल असं म्हणाले होते की मुंबईसारख्या शहरात अशी एखादी घटना घडणारच. किती थट्टा करावी हो जनतेची. मंत्र्याच्या घरातलं कोणी मेलं नव्हतं ना त्या हल्ल्यामध्ये, त्यामुळे अशी घटना घडणारच. म्हणजे पाकिस्तानातनं दहशतवादी येऊन तीनशे माणसं मारतात त्याच्याबद्दल हे म्हणतात अशी घटना घडणारच. आणि मध्यंतरी एस टी कामगारांच्या आंदोलनात चार दगडं पडली यांच्या सर्वोच्च नेत्याच्या घरावर, तर हा यांच्यासाठी देशावरचा आणि लोकशाहीवरचा हल्ला झाला. म्हणजे यांच्या नेत्याच्या घरावर दगडं पडली तर तो लोकशाहीवरचा हल्ला, आणि तीनशेच्या वर गोळ्या घालून ठार मारली माणसं तर ते काय होणारच ना असं. ही म्हणजे साधारण पुरोगामी म्हणवणाऱ्या नेत्यांची किंवा त्यांच्या पक्षाची अशी धारणा आहे आपल्याकडे. असो, पण मला सांगायचा मुद्दा हा आहे की देशाच्या स्वातंत्र्याच्या साठ वर्षानंतर सागरी सीमा इतक्या नागड्या उघड्या होत्या. या हल्ल्यानंतर आपल्या व्यवस्थेला जाग आली असं मी म्हणणार नाही, पण झोपमोड झाली असं म्हणू शकतो. आणि मग झोपमोड झालीच आहे तर करू काहीतरी असं म्हणून मग व्यवस्थेने काही पावलं उचलली. त्यातलं पहिलं पाऊल काय, तर कोस्ट गार्ड किंवा सागरी सुरक्षा विभाग वगैरे अशा सगळ्यांकडनं सागरी सीमेची जी जबाबदारी होती ती काढून नेव्हीकडे देण्यात आली आणि इतर जे आधी सगळं बघत होते त्यांना नेव्हीच्या मदतीला देण्यात आलं.
आणि मुंबई, कोची, विशाखापट्टणम आणि पोर्ट ब्लेअर या ठिकाणी जॉईंट ऑपरेशन सेंटर सुरू करण्यात आली. नेव्ही, कोस्टगार्ड आणि इतर जी काही सागरी गस्त घालणारे किंवा पोलीस असतील किंवा ह्यांची एकत्रितपणे युद्ध सरावासारखे जे सराव असतात, दहशतवादी हल्ला झाला तर काय करावं वगैरे, ते सराव एकत्रित व्हायला लागले. किंवा सागर प्रहरी नावाचं एक नवीन दल तयार करण्यात आलं. अति जलद गतीने जाणाऱ्या बोटी त्यांना देण्यात आल्या गस्त घालायला. एक हजार लोकांची भरती त्याच्यात करण्यात आली. नुसत्या बोटींनी सागरी सीमेवर गस्त घालणं पुरेसं नाही म्हणून त्यांना हेलिकॉप्टर्स देण्यात आली किंवा विमानाने गस्त घालायला सुरुवात करण्यात आली. आणि टाइम बाउंड म्हणजे समयमर्यादेत रडार सिस्टीम बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. बसली की नाही रडार सिस्टीम अजून कळलेलं नाही आहे जनतेला, पण निर्णय तरी झाला होता. आणि या सगळ्यावर शेकडो कोटी रुपये खर्च केले व्यवस्थेने. पण गंमत काय ना, हे सगळं करण्यासाठी किंवा हे सगळं घडण्यासाठी त्यापूर्वी तीनशेच्या वर निरपराध नागरिकांचे narabali घेतलेच ना व्यवस्थेने. म्हणजे तीनशेच्या वर narabali घेतल्याशिवाय देशाच्या सागरी सीमा सुरक्षित केल्याच नाहीत व्यवस्थेने. मग मी जे म्हणतो narabali घेतल्याशिवाय व्यवस्था काम करत नाही, ते हेच आहे. पण कसं आहे, आता narabali हा शब्दच अंधश्रद्धेशी जोडला जातो आणि अंधश्रद्धा फक्त हिंदू धर्मातच आहेत. या एकाच तत्वावर लिब्रांडू, पुरोगामी आणि नास्तिक भामट्यांचे धंदे चालतात. त्यामुळे व्यवस्थेने घेतलेल्या नरबळींबद्दल हे बोलणार नाहीत, कारण यांना व्यवस्थेच्या मांडीवर बसायचं असतं, समित्यांवर बसायचं असतं, भत्ते मानधनं खायची असतात. त्यामुळे मग जनतेचं लक्ष व्यवस्थेने घेतलेल्या नरबळींकडे जाऊ नये म्हणून मग भुंका हिंदू धर्मावर, असो तो अर्थात त्यांचा विवेक म्हणतात त्याला ते. पण व्यवस्था मात्र narabali घेतल्याशिवाय काम करत नाही हे या उदाहरणातनं सिद्ध होतं. असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन घटनेवर किंवा प्रसंगावर चर्चा करण्यासाठी आणि narabali घेतल्याशिवाय व्यवस्था कसं काम करत नाही हे जाणून घेण्यासाठी. इथेच थांबतो. आपली सगळ्यांनी काळजी घ्या. नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.